नमस्कार, मी गणेश शिंदे, एकलव्य निवासी हॉस्टेल, नमस्कार चौक, नांदेड, संचालक. जवळपास डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिना म्हटलं की अनेक शाळेच्या सहली जात असतात, अनेक संस्थेच्या सहली जात असतात आणि हॉस्टेल असेल, कोचिंग क्लास असतात आणि शिक्षण संस्थेच्या अनेक सहली जात असतात. हा एक अनेक वेळा काय असतं की विद्यार्थ्यांनी प्रत्येक सहलीला जाणं हे अतिशय गरजेचं असतं आणि पालकांनीही पाठवलं पाहिजे. अनेक वेळा वाटते की ही सहल या ठिकाणी जात आहे, तर मग विद्यार्थ्यांना आपण जर आपण आपल्या फॅमिलीसोबत एखाद्या फिरून घेऊ ना, अजिबात तसं नाही. विद्यार्थ्यासोबत, आपल्या मित्रांसोबत, आपल्या बालसवंगड्यासोबत फिरताना फार वेगळा अनुभव असतो. त्यामुळं आपला मुलगा हा तो ज्या काही क्लासेसची असेल, हॉस्टेलची असेल आणि शाळेची सहल असते, अवश्य त्या सहलीमध्ये गेला पाहिजे, त्या लेकरांसोबत रमला पाहिजे आणि लेकरांसोबत पाहिलं पाहिजे. आता एकलव्य निवासी हॉस्टेलची सहल यावर्षी आम्ही रायगड असेल आणि प्रतापगड असेल, बरेच आजूबाजूचे किल्ले, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पाहता येईल, कोकण किनारपट्टी पाहता येईल, गणपतीपुळे एक लेकरांचं मनोरंजन स्थान असेल किंवा ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहेत, त्यांना आम्ही भेट देणार आहोत. आम्ही गेली 10 वर्षापासून सातत्यानं सहल दरवर्षी निघत असते. या सहलीमध्येच आमचं काय असतं की सहलीसोबत अभ्यास दौरा, विद्यार्थ्यांना अभ्यास झाला पाहिजे. नेमकं एखादा आपण पाहिल्यानंतर, रायगडावर आपण गेल्यानंतर जी काही पार्श्वभूमी होती रायगडच्या रायगड जे स्वराज्याची राजधानी होण्याच्या अगोदर जी संकल्पना शिवरायांची होती, ती संकल्पना असेल आणि विद्यार्थ्यांना एक त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, विद्यार्थी हे येणाऱ्या भावी काळाचं, देशाचं उज्ज्वल भविष्य आहे आणि त्यांना एक अतिशय सक्षम होण्यासाठी त्यांना याचा इतिहास लक्षात आला पाहिजे. कारण की ज्या समाजाला इतिहास असतो तो समाज नक्कीच प्रगती करत असतो, असं आपण नक्की म्हणतो आहे. आणि त्याच विद्यार्थ्यांच्या सगळ्या सवंगड्यांसोबत, सगळ्या विद्यार्थ्यांच्या मित्रमैत्रिणीसोबत आपण सहल घेऊन जात असताना आपण काही अभ्यास करत असतो, निरीक्षण करत असतो, तिथलं पाहत असतो, एक आनंद घेत असतो. हा आनंद आपल्या कुणाच कसाच आनंद मोजता येत नाही. कारण की आपण नंतर आपल्याला विद्यार्थ्यांसोबत, आपल्या मित्रांसोबत सहल होणार नाही, शक्य नाही. बालवयामध्ये ही सहल वेगळी असते. त्यामुळं आपले विद्यार्थी कोणत्याही संस्थेत असू द्या, कोणत्याही शाळेत असू द्या, कुठल्याही हॉस्टेलला असू द्या, तर नक्की आपण विद्यार्थ्यांना सहलीला पाठवलं पाहिजे. सहलीला पाठवणं म्हणजे विद्यार्थी हा अभ्यासाबरोबरच सर्वांगीण गुणसंपन्न होण्यासाठी त्यांच्यामध्ये प्रबलता निर्माण करणं ह्या सगळ्या गोष्टीसाठी फार महत्त्वाचे असते. आणि आपल्या विद्यार्थ्यांना नक्की सहलीला पाठवा. एकलव्य निवासी हॉस्टेलची सहल या 27 तारखेला तुळजापूर, पंढरपूर असेल, त्या मार्गे आम्ही सातारा असेल, कोल्हापूर असेल, या मार्गे आम्ही रायगड आणि येत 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 असताना बरेच काही बऱ्याच ठिकाणी ऐतिहासिक स्थळांना भेट देणार आहोत. आणि आपल्या विद्यार्थ्यांना आपण अवश्य पाठवलंच पाहिजे आणि तुम्ही पाठवणार नक्की मला आशा आहे. धन्यवाद. Thank you.